मित्रांनो नमस्कार. स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी येणार याची उत्सुकता सर्वसामान्य जनतेला जरी नसली तरी देखील राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांना आणि खास करून इच्छुकांना आहे. कारण आहे की गेल्या 4-4.5 वर्षापासून अनेक ठिकाणी या निवडणुका रखडलेल्या आहेत. Mumbai महानगरपालिकेची ती स्थिती आहे. आज सगळीकडे चर्चा अशी आहे की नक्की काय होणार. 16 सप्टेंबरला सुप्रीम कोर्टात त्यावर सुनावणी होणार आहे आणि त्यावेळी निवडणूक आयोग वेळ मागून घेणार. निवडणूक आयोग वेळ मागून घेतल्यानंतर आता त्याला प्रतिसाद सुप्रीम कोर्ट कसा देणार, कारण शेवटी सुप्रीम कोर्ट आहे, काही निर्णय देऊ शकेल. त्यामुळे सर्वसाधारण असं वाटतंय की जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात 2026ला म्हणजे पुढील 4 ते 5 महिन्यानंतर या निवडणुका होऊ शकतात. आता या निवडणुका होणार तर मग समीकरण काय, महायुती एकत्र लढणार का, महाविकास आघाडी एकत्र लढणार का, याची चर्चा सुरू असतानाच 1-2 महिन्यापासून आणखीन एक चर्चा म्हणजे मनसे आणि ठाकरे गट एकत्र लढणार का. जर एकत्र लढले तर Marathi माणसं त्यांना आपल्या जवळ करणार का, Marathi माणसं भरभरून मतदान करणार का, Mumbai वर सत्ता पुन्हा एकदा ठाकरेंची येणार का, असे अनेक प्रश्न आहेत. आता तेच प्रश्न Goregaon विधानसभेत देखील आहेत. उद्या जर मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आले तर Goregaon वातल्या 7 वॉर्डात नेमकी काय स्थिती असेल त्याचा आपण घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे वृत्त दिनांच्या माध्यमातून आज बुधवार पुन्हा एकदा मुद्दामून Goregaon चा विषय घेऊन तुमच्या समोर आलो आहे. शेवटी प्रश्न असा येतो की काय होणार, कारण भाजपची स्थिती आज Goregaon वात चांगली आहे, म्हणजे चांगली म्हणण्यापेक्षा मजबूत आहे. जर ठाकरे गट एकत्र आले तर नेमकं काय होणार? ठाकरे गटाचं म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं इंजिन आणि ठाकरे गटाची मशाल कमळीला धडक मारणार का? आता कमळी हे वाक्य एवढ्यासाठी वापरलं कारण दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नेहमी भाजपचा उल्लेख कमळ नाही तर कमळी म्हणून करायचे. तर या कमळाला खरंच हे दोघं भाऊ धडक देऊ शकतात का Goregaon वात? आजची स्थिती काय आहे? आज जर तुम्ही बघाल तर विधानसभा lok sabha दोन्ही ठिकाणी 23 ते 24 हजाराचा लीड हा भाजपला म्हणजे महायुतीला Goregaon वात मिळाला. उद्या असं झालं की भाजपने स्वबळावर लढण्याची तयारी केली तर मग काय होईल, कोणत्या वॉर्डामध्ये काय स्थिती असेल? भाजपला 94,000 मतं महायुतीला विधानसभेतही पडलेली, जवळपास 23,800च्या आसपास मतांची आघाडी होती. आपण असं धरूया की भाजपला म्हणजे महायुतीला जी 94,000 मतं मिळाली होती त्याच्यातली शिंदे गटाची म्हणजे शिवसेनेची शिंदेच्या आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांची एक 14,000 मतं आपण बाजूला काढू, तरी देखील 80,000 मतं ही एकट्या भाजपची आहे. आता याकडे इथे येऊया आपण. महाविकास आघाडी एकत्र लढलेली महाविकास आघाडीला 72,000 मतं होती. आपण असं धरूया की 25,000 मतं ही काँग्रेसची आहेतच Goregaon मध्ये. जवळजवळ 22 ते 25, म्हणजे अगदी बाहेरचा उमेदवार लादला तरी त्याला 18-19 हजार मतं मिळतात. स्थानिक दिला तर 25-26 हजाराकडे काँग्रेस सहजासहजी जाते. मग उरलेली जी 48,000 मतं आहेत ती Thackeray गटाची, म्हणजे फूट पडल्यानंतरही Thackeray गटाकडे 48,000 मतं आहेत. आता हा प्रश्न असा येतो की जर आगामी पालिका निवडणुकीत Thackeray बंधू एकत्र आले तर Goregaon त काही चमत्कार होऊ शकेल? तर फारसा असा चमत्कार दिसणार नाही, कारण जेव्हा मनसेची मतं आतमध्ये येतील तेव्हा ऑटोमॅटिकली जर काँग्रेस वेगळी लढली तर काँग्रेसची मतं तेवढी वजा होतील. आज जर स्थिती पाहिली तर आपण असं धरलंय की 48,000, मी म्हणतो 50,000 मतं आपण असं धरूया की Thackeray गटाची आहे. भाजपची स्वतःची मतं जवळपास 80,000. आता भाजपची मतं वाढणार नाही, त्याला कारण असं आहे की ऑलरेडी ती वाढलेली आहेत. गेल्या 5 वर्षात भाजपची जवळजवळ 20,000 मतं वाढली. ती कुठून वाढली तर सगळ्यांना माहिती आहे. मी नेहमी सांगत असतो की गुजराती मारवाडी राहायला आले प्रत्येक इमारतीमध्ये आणि त्या इमारतीमधली जी मतं आहे ती कन्वर्ट कुठे झाली तर ती भाजपकडे झाली. त्यामुळे आता भाजपची मतं तयार झाली आहेत. उलट असं होऊ शकतं की स्थानिक पातळीवर, पालिका पातळीवर किंवा काही नाराज झालेली लोक यामुळे भाजपची मतं कमी होऊ शकतात, पण वाढणं कठीण आहे. त्या उलट Thackeray गटाचं आता कसं आहे की एक आपण असं धरा की मनसेची विधानसभेला पडलेली 10,000 मतं आणि Thackeray गटाची 50,000 मतं, ही 60,000 मतं जरी झाली तरी मग भाजपची मतं त्यांच्यापेक्षा जास्ती आहे. म्हणजे आज आपण असं म्हणूया की आज Goregaon स्थिती अशी आहे की मनसे आणि Thackeray गट एकत्र येण्यापेक्षा काँग्रेस आणि Thackeray गट एकत्र लढले तर ते मतदान वाढलेलं असणार. आज जर बघितलं तर 7 वॉर्ड आहे, त्यातूनच त्यांची सुरुवात होणार आहे की 7 वॉर्डामध्ये कोणते वॉर्ड मनसेसाठी सोडायचे ही Thackeray गटाची डोकेदुखी असणार. कारण कोणत्याही परिस्थितीत 51, 54, 56, 58 हे जे 5 वॉर्ड आहे हे Thackeray गट सोडणार नाही. मग उरले कोणते? 50, 55 आणि 57. 57 वर देखील असं होऊ शकतं की Thackeray गट ऐनवेळी तिकडे दावा ठोकेल. मग उरला काय? 50 आणि 55. आता एखादं लहान मूल देखील Goregaon त, लहान म्हणण्यापेक्षा 18 वर्ष पार झालेला एखादा मतदार तरुण असेल, जो नौका असेल, तोही सांगू शकतो की 50 आणि 55 या दोन वॉर्डामध्ये उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, जैन इतका भरणा आहे की त्याच्यामध्ये Thackeray गटाचा असू दे किंवा मनसेचा असू दे, निभाव लागणं कठीण आहे. त्यामुळे Thackeray गट प्रयत्न करेल की हे दोन वॉर्ड आपण त्यांच्या माथी मारू मनसेच्या, पण मनसेला हे माहिती आहे Goregaon त, कारण मनसेही राजकारण खेळते, त्यामुळे हे दोन वॉर्ड मनसेच्या पचनी पडणार नाही हे देखील तितकंच खरं आहे. पण आजची जर स्थिती बघाल तर Thackeray बंधू एकत्र येण्याने मला असं वाटत नाही फार मोठा चमत्कार Goregaon त होऊ शकतो. नाही म्हणायला Marathi आजही जवळपास 1,20,000च्या घरात Marathi मतदार आज Goregaon त आहेत.
मग ती मतदार बाहेर काढण्यात Thackeray गटाला यश येणार का? म्हणजे Thackeray बंधू Raj Thackeray, Uddhav Thackeray यदा कदाचित एकत्र आले तर त्यांना अवलंबून राहावं लागणार आहे Marathi मतांवर, बौद्ध मतं, दलित मतं, मुस्लिम मतदार आहेत पण ती काँग्रेसची आहेत. आता ती खरंच Uddhav Thackeray यांच्यावर खुश होऊन उद्धव ठाकरेंच्या सोबत येतील का, की उद्धव ठाकरेंचा शत्रू भाजप आहे, आपलाही शत्रू भाजप आहे, मग काँग्रेसला Goregaon वात मतदान करण्यापेक्षा आपण ठाकरेंसोबत जाऊ असा विचार करून जर ख्रिश्चन आणि मुस्लिम मतं जर कदाचित यदा कदाचित जर ठाकरेंसोबत गेली तर मात्र Goregaon मध्ये एक मोठं आव्हान भाजप समोर उभं राहू शकतं. पण ते जरतरच्या गोष्टी आहे. जर Goregaon वात तुम्ही बघाल तर Goregaon च्या 7 वॉर्डामध्ये Marathi मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत, पण ते बाहेर पडत नाही. तुम्ही जर मतदान केंद्रावर बघाल तर जेवढी गर्दी तुम्हाला झोपडपट्टी भागात जे आहे तिकडे किंवा आता सध्या मोठमोठ्या सोसायटी आहेत त्यांच्या खाली तिकडे तंबू उभारले असतात मतदान केंद्राचे, तिथे मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. जे गुजराती, मारवाडी उच्चभ्रू वस्ती आहे त्यांचं मतदान अगदी मोठ्या प्रमाणावर हे भाजपच्या पारड्यात जातं. त्यामुळे आता मनसे आणि Thackeray गट जर एकत्र आला तर नक्की काय होणार? तर सांगण्यासारखं एकच आहे की मेहनत करावी लागणार. Marathi मतदार, बौद्ध मतदार, दलित मतदार, मुस्लिम मतदार, ख्रिश्चन मतदार आणि केरलियन मतदार यांना कशा पद्धतीने मतदान केंद्रावर घेऊन जाऊ शकू आणि इंजिन आणि मशाल याच्यावर ठप्पा मारू शकतो याचा प्रयत्न आता मनसे आणि Thackeray गटाने करायला हवा. दिल्ली अभी बहुत दूर आहे. खरं त्यांच्यामध्ये युती होणार का? जर होणार असेल तर किमान 3 महिने पहिली होणं गरजेचं आहे, कारण ऐनवेळी जर एक 15-20 दिवसापूर्वी युती घोषित केली तर त्याचा सर्वाधिक फटका या दोन पक्षांना बसू शकतो, कारण दोन्ही पक्षामध्ये इच्छुक आहेत, अनेकांना निवडणुका लढवायची आहेत, उद्या मग बंडखोरीची लागण होईल पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या 15 दिवसात आम्ही दोघं एकत्र आहोत हे Marathi माणसांपर्यंत पोहोचवण्याला जर वेळ झाला तर त्याचाही फटका Thackeray गटाला बसू शकतो. आज Goregaon ची स्थिती अशी आहे की मनसे आणि Thackeray गट जरी एकत्र आले तरी त्याचा फारसा परिणाम हा भाजपवर होणार नाही. हा जसं एका दुसरा 56 नंबरचा वॉर्ड आहे, 57 नंबरचा वॉर्ड आहे किंवा 54 नंबरचा वॉर्ड आहे, तिकडे काहीसं एक मोठं आव्हान भाजपसोबत येऊ शकतं किंवा भाजपला तिकडे शह देण्यात हे Thackeray बंधू यशस्वी ठरू शकतात. पण उर्वरित जे 4 मतदारसंघ किंवा 4 वॉर्ड आहेत तिथे आतापासूनच जर आखणी केली, मोर्चे बांधणी केली, एकत्र आलात तरच काहीतरी निकाल हा वेगळा लागू शकतो. अन्यथा आज Goregaon वात स्थिती अशी आहे की Thackeray बंधूंपेक्षा करिश्मा हा भाजपचा आहे, कारण भाजपकडे जरी कामं फारशी नसली, त्यांचे पदाधिकारी फारसे सक्रिय नसले तरी त्यांचे मतदार हे मात्र अगदी परंपरागत आहेत आणि स्ट्रॉंग आहेत आणि त्याचा फायदा हा भाजपला होऊ शकतो. त्यामुळे सध्याची स्थिती अशी आहे 7 वॉर्डात किंवा Goregaon विधानसभेमध्ये की Thackeray बंधूंपेक्षा साहजिकच आणि निश्चितपणे भाजपचं म्हणजेच कमळाबाईचं वजन, वर्चस्व आज Goregaon वात अधिक आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी Maharashtra चा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.